बार्शी तालुक्यामध्ये दोन नंबरचा लीड साडेसहाशे मताचा कारीने दिलेला आहे आणि यावेळी एक नंबरचा लीड कारीतून तुम्हाला देऊ असा मी शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आमदार राजमोहन राऊत आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
एकच मिनिट आहे राजभाऊ.
आजच्या या आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कारीमध्ये होत असलेल्या या सभेला उपस्थित
राजभाऊला मी आपण दिले तुम्हाला आमदार
सर्व सन्माननीय पदाधिकारी, समोर बसलेली सर्व माझी वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, सर्व शेतकरी बांधव, घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, आज बांधवांनो डॉक्टरनी मग आता मला पांघरी सगळे एवढी गावं आता आमचं असं झालंय कमी बॉलन जास्त रन काढायच्या आणि या ठिकाणी परंतु बोलण्यामध्ये जरी कमी जास्त झालं तरी काम करण्यामध्ये मी मात्र नंबर चांगला मारलेला आहे. कारीमध्ये आठवतं की तुम्ही चांगल्या पद्धतीनं याला लागल कुणा डोक्यात नका उडू. आज या ठिकाणी आपल्या सर्वच कार्यक्रमाला माहित आहे, तुमच्या समोरचं सगळं चित्र आहे, पांगरीचं, नारी कारी सगळे कडेचे रस्ते वगैरे बांधवांनो, आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने अडचणी येत होत्या, पिण्याच्या पाण्याच्या असतील किंवा रस्त्याच्या असतील, या सगळ्या आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास पंचवीसशे कोटीच्या आसपास निधी माझ्या माहितीप्रमाणे गावाला या ठिकाणी आपण दादा निश्चितपणाने तुम्ही सगळेच हे रस्ता करा, ती करा, त्या कुठला एक तर त्या कॅनलच्या कडेचा त्या तर हा तळ्यावर मला इतकं धारेवर धरलं होतं की मला कुठे सोडायला सुद्धा तयार नव्हता तोही रस्ता.